नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, या बाजरीच्या भाकरी खायला. काय झालं, मग अशी चार चपात्या केल्या, दिदाला गुडाला दिला डबा, अण्णाला पण चपाती लागतीय. हा मग ह्यांना काय चालत नाही चपाती, मला बी काय खावा वाटत नाही चपाती सारखी सारखी. बाजरीचं पीठ मस्त उडत आले, पण आता म्हणलं करावं त्या भाकरी. बेसनची पोळी केलती पोरींना डब्याला, आता भाकरी करून आमटी टाकते कशाच तर. अजून ह्यांचा आंघोळीचा पत्या नाही, ह्यांचा उस्तर करूस तर होतं या. कशाच तर बटाटीच आहे ती आता, बटाटी आणि कारलं आहे, दुसरं कायच नाही.
भाकरी बाजरी
कालवण आलं बाई. आंघोळ नाही म्हणले मी, तुम्ही आंघोळ करून बी आला का?
मग
अहो कालवण करायचंय
चटणी संग खातो.
दोन, एक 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 ताटात त्यांचं ताट पालतं घातलं इथं
बस झालं. आता काय होतं?
बाजरी का भाकर का?
का?
मला पाहिजे भाकर.
कशाच्या भाकरी तिथं पीठ माझं उडत आलंय, तुला भाकरी देती.
अगं बाया बसायच्या आधीच अशी म्हणतीयस. अगं असताना तर हाय म्हणत जा की बायशी. आता एवढं मोठं पीठ आहे की म्हणतीय.
दोन पायऱ्या दळून आणले, एवढं राहिले, चार रोजात उडलंय पाक पीठ.
उडू दे की मग माणसं बोलवून घेते आता.
तू आण की तुझ्यातलं पीठ.
माझ्यातलं संपलंय म्हणून तर आली आहे मी.
हं, संपलंय म्हणून आली या. इथं दळून आणत नाही ते चटाक दिशी झाली की आता गेली की आता पाहुणे रावळे, आता जास्त न करून खावा की आपलं आपलं आता.
आणि गाड्या घोडा येते की आता. मग अगं मी चपाती ते फुकट नाही तुझं खात. हो दोन चपाती आणलेल्या हो.
चपा मी आम्ही चार चपात्या केलत्या, उडवल्या मी तेवढ्या कामापुरत्या केलत्या, आम्हाला चपात्या खावा वाटना त्या. नवरा बायको पुरते आमच्या भाकरी करायला दोन चार.
मग दोनच भाकरी भाकरी दे मला.
हाय भाकरी दे.
नाही पीठ तर दे माझी मी भाकरी करून खाते बाया.
नाही बाया, पिठा पिठाचं आणि फिटाचं नाव घेऊन तिथं कणगी भरले, काठ दळून आण आणि मग करून खा.
तुझ्या हाताचं हे झालं असेल माझी मी करून खाते. अगं आज तर बाजरी नीट करणारच आहे मी, पण तरी बी दे का म्हणते आजचे दिवस दे.
हं, कर. आबा झाला आजचा दिवस आणि उद्याचा दिवस. आता माझं मन आहे तर बघू दे परपंचाचं सगळं वाटून उदळ वाट करत बसाय कसं यावी. तुम्हाला सगळं देऊन आमचा परपंच कसा व्हायचा ग, होय ग? आ
अगं दोन भाकरीचं पीठ द्यायला तू एवढी हे करतेस. नाही नाही आजच्याकडून घेतेस का?
अगं आज नाही रोजच आहे, आजचं नाही रोजच आहे दोन भाकरीचं आणि एका भाकरीचं, त्यामुळं तू दळून आण. ह्या सवासणीच्या आधीपासून तुझं पीठ उडलंय. आ माझ्यातनंच पीठ नेलंय त्या दिवशी बी. पुन्हा मी दोन पायऱ्या दळून आणलेली, एवढं राहिलंय, सगळ्यांच्या भाकरी मीच करत होती इतक्यांदी. आता आता तरी करा की खावा, आता तरी करा खावा की मग आपलं आपलं आता.
तोच बोलवून घेतली म्हणल्यावर तोच भाकरी करायला कुणी करायला? मग भाकरीचं पीठ दे माझी मी करून खाते. दोन चपाती राहू दे पोरं खाते दे.
नाही बाया, पिठाचा संबंध नाही, पीठ सोडून बोल दुसरं काय बी. पीठ सोडून बोल बाई, काय बी बोल.
काय का मग भाकरी दे, पीठ सोडून बोलते भाकरी दे.
अह माझा बी गॅस उडत आलाय आता.
उचलू लवकर ना माझ्या गॅसची टाकी आण बाया.
नको नको नको, काय नको मला, तुझं बी नको माझं बी तुला नको, आपलं आपलं करून खावा.
भाकरी बाजाय पुरते.
अगं पीठ दे का अंड्या, तुला दळून देते की पीठ. मी काय तुझं पीठ ठेवत नाही.
काय मग आण दळून बाया, तुझ तुझं हाय तर आणा येत नाही का तुला दळून?
आज संपलंय.
मग एवढं संपवस तर बसायचंच नाही.
आज दळणं करायची ती करायची होती मला दळणं, पण मी नाही ती केली मुद्दा म्हणून.
मग एवढा संपवस तर बसायचंच नाही ग. मी म्हणते मुद्दाम केलं नाही तीस तो का तर माणसं कोण आल्या पीठ उडल म्हणून.
माणसामुळे नाही माझं काय का असं तुला काय घेणं देणं आहे?
हा. माणसं कोण आल्या पीठ बी उडल आपलंच म्हणून.
माणसामुळे नाही, मला करायचं आहे आज. आज दळणं करून आज दळून आणायचे.
होय मग आणा दळून, मग एका दिवसानं काय होत नाही खा चपात्या.
अगं तू दे गे, काय एवढं अंगाला आणतीयस आज?
अगं बाद झालं की आता द्यायचं घ्यायचं रोजच आहे की आता.
नाही नाही, तू मागा यायची का माझ्यात?
पर पर नवा अगं आठ पंधरा आठ पंधरा दिवसात मागितलेलं वेगळं आहे की तुमचं रोजच मागायचं आणि रोजच द्यायचं.
नाही नाही, तू मागा यायची का आता? रोजच मागायचं. त्या दिवशी कलर मागायला तशीच नाही म्हणलं का?
मी कधी नवा ती आलती.
हा, मी बी कधी ना आली आहे की मग.
आता चार रोज तुला भाकरी करून आयते घातले की आता माझ्याच पिठाच्या माझ्याच पिठाच्या घातले की का तुला म्हणलं तुझ्यात पीठ नाही आणि काय नाही.
हा, उपकार केलं जणू माझं.
मग आता आपलं आपलं बघावा. चार रोजात दळण एखादी नीट करून नवऱ्याला दिलं असतं दळायला दळून आणा म्हणून. आम्ही उडलं म्हणजे काय जाऊ का मागायला आता पितळ्या घेऊन?
पिते मागाय नाही, दळून आण की गाडी आहे ती आता.
तुमच्याकडे नाही का गाडी? आणा की गाडी नाही का? पिन गाडीच आहे तुम्ही ते.
धरती चपाती भाकर भाजलेली ती.
नाही नाही भाकर बिकर काय नाही ताया ताया फाक येड्यासारखं कर नका, करा आपलं आपलं खावा, आपला आपला परपांचा करा. हे नको असलं काय असंच वाटून वाटून माझं उडून जायचं. एक दिवस आहे का पण तू आज तशीच म्हणणार उद्या तशीच म्हणणार.
ओके चपाती धरती भाकर द्यावा नाही.
त्यो अगं बरं आम्ही चपात्या खात नाही ग.
धर बाया, तुला लय अंगाला आणतीयच नाही घेतलेलं परवाडत. मग घ्यायला लागली तरी मी तशीच करतीयच.
अगं बरं आम्ही चपात्या खात नाही या. कदर नाही माझी. कुठवर ठेवायची तुमची कदर? नाही काय रोज दिलं तरी मागाय रोज येणार. कधी स्वतःच करून खायचे ते वाहिलं राहायची लई ही हाऊस आहे म्हणल्यावर आपलं आपलं हाय तर पीठ दळून आणावा. कळतंय की वाहिल्यात किती सुख आहे आपल्याला आता. जरा गोड बोलाय गेलं का कवटाळाय गेलं की ही पाकच आपल्या अंगावर लुगडं बी काढून मागायला लागले. आता कसं करायचं? एवढं बी आई तर सुनी बायच्या जाती नाही. करावं आपले दळणं हाय तिथं वर पीठ लोकांच्यात मागाय जाय नको काय नको. पीठ आपल्या घरात पाहिजे बघ. बाकी काय का असं एक दिवशी सांगची मी बोंबाली दारात बसून, तर मला बिचारीने दिली नव्हती भाकर. माझ्यात मस्त पीठ होतं पण कटाळा आलता म्हणून. तिच्या संग काय भांडायचं तांडायचं नाही मला, पण जेच त्याला आच लागली पाहिजे, दुसरं काय. माझ्यात तसं सारखं शिल्लक असतं, जेवण सुद्धा शिल्लक असतं. हिला आज जर मी भाकरी दिली किंवा पीठ दिलं तर ही उद्याच्याला अजून अशीच घेऊन पित्री मागा येणार आहे. चार रोज काय बोलली का हिला, आई तर करून सगळ्याला स्वयंपाक करतो, तिच्याबरोबर तिला बी करून घातलं जेवाय खायला. आलं की आज तरी आता झाली सारी गेली जिकडं तिकडं, आता आपले आपण करून खावावा करावा सारं नीटनेटकं. गॅस बी एक मोठा लय आहे, बाहेर जिबाळ येते त्या. जाऊ द्या मित्रांनो, तुमचं काय चाललंय काय नाही सांगा. झालं का जेवण? आणि करते कशाची बटा बिटाट्याची आमटी. ह्यांनी तर गेलं चटणीच खायला. जरा दमधीर नाही, नाही म्हणजे मग जेवण केलं लवकर म्हणजे जेवत नाही तर. आणि आता कालवण ठेवलं भाकरीला बसली तर आता आलं का भाकरीच घेऊन चटणी खायला कोण बाहेर बसलं. असं ते खाऊ द्या काहीतरी, त्यांना बी चटणी खायची माहिती आवड आहे. मला तसल्या चटण्या करायच्या त्या जवसाच्या ही कशा करायच्या त्या बघून जर ते खायला घरात करून ठेवते. चव येते म्हणते त्या चटणीने, जवस जरा आणायचं का होईना पण चव येते म्हणते त्या चटणीनं. शेंगदाण्याची जवसाची चटणी खायासाठी खास बरं काय, आपल्याला विकायची विकायची काय नाही, खायासाठी खास करून ठेवणार आहे. खोबऱ्याची चटणी कालवण हे करा एखाद्या दिवशी उशीर झाला ते खातंय ना माणूस. खरडा आहे की आता ह्यांनी ते घेऊन गेलं. मिरचू हाय खरडा आहे पण खायचं कुठं. चटणी काळं तिखट खायचं लय यार झणझणीत मुलकाचं ग बाया. कालवण तर मुलकाचे तिखट ती मटणा बिटणाचं केलं तर करतात. काय आणत्या? होय ही दे पीठ देते तुला खेळायला. तू चलते आली तिथं पीठ मागायला भाकर मागाय तर तिला दिलं नाही. वाया घालवायचं नसतं बाळाला, खेळायचं नसतं. हे अन्न आहे, अन्न हाय ही अन्न. ही
नाही.
काय नाही आधी द्यायचं. अगं हलवू नकोच की. तू मातीत खेळून आले पहिले बाहेर हो. जा हाती धुवून ये जा पळ पटकन. हात धुवून ये. ओ ह्या पोरीला बोलव बाहेर. हात धुवून यायचा, हात धुवून यायचा जा. हात धुवून आले का देते जा, देते. हात धुवून यायचा जा आधी. शाने आहे ना तू गुडगरलं. ऐकत जा जरासा. हात धुवून ये आधी, हात धुवून यायचा. लय हट्टी झाली आहे बघा हे आणू. ऐकत एक नाही, लाड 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 करून बारकं आहे म्हणून ते जास्तच आगाऊपणा करायला लागले. काय द्यायचंय आधी? काय नाही द्यायचं बीच. जा म्हणलं कळतं का हात धुवायला? एका शब्दात ऐकत जा. फपुट्यानं ही तोंडगच भरले.
काय गाणते
का तिखट लागलं काय?
लय तिखट लागली, एकच खाल्ली ना, आज तुकडा खाल्ला वरचा. आणतो चल.
बस करतो मग भाकरी शिळायला करा. बस त्यात हे कोणी हे कोणी शिल्लक एखादी. संध्याकाळी अजून चार वाजता जेवाय बसताय तुम्ही.
माझा मोबाईल आणतो घरातला जाऊ.
जेवायला संध्याकाळी लगेच बसतात, दिवस मावळायच्या आधी. चारला जेवतात, चारला जेवलं का संध्याकाळी जेवतच नाही. तर ह्यांचं इतकं उशीर या या मन हिन तीन हुस तर करूस तर ही टाईम आला त्यांना आंघोळीला. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.